नमस्कार, मी सचिन गव्हाणे आपलं स्वागत करतो मेट्रो नाईट या बुलेटिनमध्ये. बुलेटिनची सुरुवात करूया एका ब्रेकिंग बातमीनं. उद्धव ठाकरेंनी दिल्लीच्या निकालावर चिंता व्यक्त केली आहे असं वक्तव्य जे आहे ते Sanjay Raut यांनी केलंय. एकत्र काम करण्यासाठी नव्यानं विचार करावा लागेल असं म्हणाले. संजय राऊतांबरोबर झालेल्या चर्चेमध्ये उद्धव ठाकरेंनी ही भूमिका घेतली आहे. तर उद्धव ठाकरे एकत्र फक्त खुर्चीसाठी येत असतात असे एकनाथ शिंदे यांनी पलटवार केलेला आहे. स्वार्थी भावनेनं आलेले कधीही एकत्र राहू शकत नाहीत अशी टीका देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही या सगळ्या घडामोडींबाबत चिंता व्यक्त केली. तेही असं करतात की आपल्याला <clears throat> एकत्रपणे काम करण्यासाठी पुन्हा नव्याने विचार करावा लागेल आणि एकत्र कसं काम करता येईल याबाबत ते स्वतः सगळ्यांशी चर्चा करतील.
चिंता करण्यासारखाच हा विजय आहे. स्वार्थी भावनेने मला काहीतरी मिळेल या भावनेने आलेले लोक कधी एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र निवडणुका जिंकू शकत नाहीत.